नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, welcome to काठेवाडीचा मोठा समुद्र. म्हणजे मित्रांनो, काठेवाडी शेळ्या घेताना ऑप्शन पाहिजे. ऑप्शन म्हणजे असं मित्रांनो, जर तुम्ही कुठेही काठेवाडी शेळ्या घ्यायला चालले तर तुम्हाला मोठ्या प्रमाणावरती काठेवाड्या शेळ्या भेटल्या पाहिजे. समजा ही पसंत आली तर ती पसंत आली पाहिजे. त्यासाठी मित्रांनो संपूर्ण दावण ही बांधलेली तुम्हाला बघायला भेटते. टोटल मित्रांनो जवळपास किती काठेवाडीचं माप आहे हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता जवळपास जास्तीत जास्त 80-85चं माप मित्रांनो तुम्हाला इथं काठेवाडी शेळीचं बघायला भेटणार आहे. काही इकडे देखील, काही इकडे पण तुम्हाला काठेवाडी शेळ्या बघायला भेटत आहेत.
85 इंच माप बांधलेले.
विजूभाऊ नमस्कार.
नमस्कार.
किती शेळ्या आपल्या गाडीमध्ये?
माझ्याकडे आता 85 शेळ्या गाभण्या आहेत.
85 गाभण आहेत.
हो.
बरं, आपली गाडी रात्री किती वाजता आली?
रात्री माझी 3 वाजता गाडी आली.
3 वाजता गाडी आली.
हो.
बरं, तर मित्रांनो रात्री 3 वाजता गाडी आलेली आहे आणि टोटल 85 शेळी गाभणं म्हणजे विचार करा, तुम्हाला 10 घ्यायच्या, 20 घ्यायच्या, 50 घ्यायच्या, किती घ्यायच्या हे तुमच्यावर डिपेंड आहे मित्रांनो. आणि तुम्हाला इथं चॉईस करण्यासाठी बघा, जसं मी आता आरामात व्हिडिओ काढतोय त्याच आरामात तुम्हाला इथं काठेवाडी शेळ्या घ्यायला भेटतील तशा आरामात. मित्रांनो कुठल्याही प्रकारे धावपळ नाही, जशी बाजारात धावपळ असते तशी धावपळ नसणार आहे. आणि आता तुम्हाला मी शेळींची म्हणजे जी शरीर आहे ते दाखवतो, बॉडी दाखवतो. बाजाराची शेळी आणि ही शेळी तुम्हाला लगेच लक्षात येईल. जर तुम्ही आपल्या व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बाजाराची व्हिडिओ पाहिले असतील, गावराणीची म्हणा किंवा कुठली, तर तुम्हाला बाजाराची शेळी या शेळीमध्ये मित्रांनो लगेच फरक बघायला भेटेल. तर चला व्हिडिओला आपण कुठल्याही प्रकारे वेळ न घालवता लगेच सुरुवात करू. क्वालिटी तुम्हाला दाखवू. मेन म्हणजे मित्रांनो क्वालिटी एक नंबर आणलेली आहे.
एक एक आराम फिरवत राव, काही टेन्शन नको. हां, मग आता छोट्या थाण्याला लेवाल जास, तुलाच धाडावं लागे ते बकरा लेवाले. सतीन बकरा उभा कर. इपुल थोडा उभा रे. ओ ओ ओ ओ ओ ओ ओ.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता एवढी मोठी दावण. आता त्याच्यानंतर तिकडे बी काही शेळ्या तुम्हाला बघायला भेटतात. ही दावण आहे टोटल. बाकीच्या व्हाईट शेळ्या आहेत, आजीच्या आहेत, आजी चारत असते, आजीच्या शेळ्या आहेत. बाकी ज्या तुम्हाला घ्यायच्या शेळ्या आहेत त्या दावणीमध्ये टॉप क्वालिटी, त्याच्यानंतर इकडे क्वालिटी त्या मागे तुम्हाला बघायला भेटेल. तुम्ही बघू शकता मित्रांनो, एवढी मोठी दावण आहे ही. बघा दावण केवढी मोठी आहे टोटल. मित्रांनो, दावणीमध्ये शेळ्या अजून तिकडे बाकी आहेत, तुम्ही बघू शकतात, आपण बांधलेले नाही आहेत. तर विजूभाऊ, आपण क्वालिटी चांगली आणली, खूप भारी क्वालिटी आणलेली, पण आज कस्टमर वगैरे का बरं नाही?
हा बोला. कस्टमर रात्री गाडी उशीर आल्यामुळे मी कस्टमरला सांगताना कोणी उद्याला बोलवले, कोणी आज दुपार संध्याकाळी येणार आहे.
बरं बरं बरोबर, म्हणजे गाडी आपली रात्री 3 वाजता आली आहे.
हो, 4-5 वाजेपर्यंत. हा, गाडी माझी रात्री 3ला आल्यानंतर मग कस्टमरचे भरपूर फोन यायचे, पण त्यांना सांगताना मी सांगितले उद्या या, कोणाला आज बोलवले दुपारनंतर.
हां हां बरं बरं
ते कसं उपाशी बकऱ्या असल्यामुळे लक्षात येत नाही आणि त्यांना गाबण्या शेळ्या घेऊन गेल्यानंतर प्रवास लांब असतो, ते मध्ये त्यांना ते त्रास नाही व्हायला पाहिजे गाभण शेळीला.
हां बरोबर बरोबर बरोबर.
त्याच्यापेक्षा चरलेल्या चोरलेल्या असल्या ना लोक लक्षात येतात.
तर आता बऱ्यापैकी चरल्या बी नाही, आराम पण आहे. तर मित्रांनो, तुम्हाला एक बाकी शेळ्या बघायला भेटतील बघा. आता या चालू गाडीच्या शेळ्या बघा. आता इथं काय बाजार नाही आहे, तर तुम्हाला शेळींची पोझिशन बघा, तरी जागावरती बघा. आता ही तोलावरची शेळी बघा, केवढी गोल गिटिंग शेळी तुम्ही बघू शकतात. तर मला अगोदर काशी दाखवा टोटल शेळींच्या.
या इकडे.
या कलरमध्ये आणल्या वेळेस लाल तेलंग्या.
लाल तेलंगी असल्या, लाल माने
मित्रांनो, यांना म्हटलं जातं लाल तेलंग्या शेळ्या. यांना देखील खूप मागणी असते या शेळींना, आणि या शेळ्या देखील दुधासाठी खूप चांगल्या असतात.
दुधाला नंबर 1 असतो. यांचं सस्ता करून जे पिल्ल असतं ना, त्यांच्यापेक्षा यांचं पिल्ल फटक्यात बनलं जातं आणि यांचं दूध घट्ट असतं डायरेक्ट.
हां, यांचं का?
जसं म्हशीचं दूध कसं घट्ट आहे तसं दूध घट्ट असतं यांचं.
यांचं का? हां हां, लाल मानेचं का?
म्हणजे जुनागडच्या जंगलचा माल आहे.
जुनागडचं जंगल तुम्हाला
हो, हे पूर्ण लाल, तुम्हाला त्या जंगलमध्ये पूर्ण लाल तांबडेच पाहायला भेटेल.
लाल तांबड्या.
हो, त्यातून एवढे पुरे 10-15 ते 15 आणलेले आहेत मी माझे.
बरोबर मित्रांनो, बघा 15 आणले का?
हो,
बरं, तर बघू द्या काशी वगैरे बघू द्या मला. हे बघा मित्रांनो, तुम्हाला काशी गड्डे वगैरे दाखवतो शेळींचे.
हे बघा, हे बघा गाभणचे.
म्हणजे हात घालून काशीशी बाहेर काढायची, म्हणजे लक्षात येईल, कारण की
ते म्हणजे अजून ते चालू उतरले असलं, ते आराम करल्यामुळे तो अजून कास उद्या असं खुलून जाईल कास डायरेक्ट.
बरं.
हे बघा,
हे बघा मित्रांनो, बरोबर. हां, ही तिला घ्या, तिला तिला.
हे बघा.
हे बघा मित्रांनो, कसं गाळा लागला बघा. कास बघा केवढी साफसुथरी, सड बघा एकदम छोटे. दुसऱ्या येतात मित्रांनो फक्त. त्याच्यानंतर ही पण बघा, हिचा लागायला टाईम अजून.
हे बघा, ही महिना 15 दिवस घेईल.
बरं, हां, इकडे ही पण बघा,
ही 8-15 दिवस घेईल.
एकदम साफसुथरी कास. हां, तिकडची तिकडे गेली कधी?
ही महिना महिना घेईल, महिना 15 दिवस.
हो, खूप लागेल ती.
हो,
बरोबर.
ही पाटच आहे.
ही पहाटे पहिल्या होतात जी. ही बघा कशी लागली मित्रांनो पाठ बघा, अजून लय लागायची.
हे बघा पाट. हो, हे मोठं शेळ्या.
हो, या मोठ्या शेळ्या. हे बघा.
हे बघा, 15 दिवस घेईल.
हो, बरोबर. या लाल कलरमध्ये
या लाल तांबड्या.
आणा, गरम गरम बघू द्या.
हे बघा ही.
हो, हे बघा मित्रांनो, बघा एक कास.
हो,
त्याच्यानंतर ही पण बघा.
ही 15 दिवस, महिना 15 दिवस घेईल.
बरोबर. तर मित्रांनो टोटल बघा केवढी दावण आहे.
संदीप, त्या बाकीच्या बकऱ्या बांधू.
हे बघा.
हे बघा, 15 महिना 15 दिवस.
बरोबर. इकडे ही महिना बघा.
हे महिनाभर. हो,
इकडे.
ही महिनाभर.
हो, काही शेळ्या मित्रांनो तिकडे तोंड करून उभ्या असल्या कारणाने आपल्याला दाखवता येत नाही. ती शेळी पण भारी तिकडची. हे बघा,
ही 8-10 दिवस.
ही 8-10 दिवस.
हो,
इकडे ही.
ही 8-10 दिवस.
हो,
हे अजून 2 दिवस नंतर एकदम खुलणार आहे त्या, खुलून जाते डायरेक्ट.
बरोबर बरोबर. कारण प्रवासामध्ये असल्या कारणाने आपण देखील थकलो असतो, तर आपला असं चेहरा उतरून जातो.
हे बघा,
त्याचप्रमाणे ह्या देखील शेळ्या काशी चोरून घेतात, त्याच्यानंतर आवरल्या जातात, चमक दिसत नाही. तरी पण तुम्ही बघू शकता केवढी चमक आहे. अजून 2-3 दिवस आराम केल्यानंतर शेळ्या एक नंबर चमक करतील.
हे बघा,
बरोबर. हां, इकडे बघा मित्र, आता हिची शिंगडी बघा केवढी. हा, आणि खाली खाली बघा, बघून घ्या, खाली सड बघा तिची.
दुसऱ्या व्यक्तीची पाट आहे ती,
मोजून दुसऱ्या हातामध्ये.
दुसऱ्या व्यक्तीमध्ये पाट आहे.
हो, हिला घ्या.
हे बघा, हे पाटच आहे, पाटच आहे.
हो ना,
पहिल्या जाप्याची पाटी.
पहिलं जा पाहिजे.
शिंगडी केवढी आहे
बघा ना. हो ना.
ही बघा.
हो, हे बघा, बरोबर.
ही 8 एक दिवस घेईल.
हे 8 एक दिवस गेला, 6 4 लागेल.
6 फोल्डा तिने आता. हो, ही 15 दिवस,
हे पण बघा. हो,
ही 8-10 दिवस,
बघा टोटल काशी वगैरे तुम्हाला दाखवतोय. ही बघा, ही तोलार आली.
ही 4-5 दिवस,
हो, तर तुम्हाला सगळे बघायला भेटताय 4-5 दिवसच्या, महिन्याभराच्या, 8 एक दिवसच्या, म्हणजे तुम्हाला ज्या पटल्या त्या घ्या.
ही 8-10 दिवस.
बरोबर.
या 8 एक दिवस म्हणजे याला 4-5 दिवस असं सुटून जातील.
हो.
कापड दादा जो लांबून येतो तो काच जिरला जातो.
हां, बरोबर.
त्यांचा आता आराम होईल रात्रभर.
हां,
तेव्हा तो उद्या काहीतरी त्या वाटतील नाही बा काहीतरी आहे बा.
बरोबर
आल्यानंतर कस्टमर वापस जाणार यांच्यापासून, एवढं खुश राहतील कस्टमर.
बरोबर बरोबर बरोबर. आता ही बघा, ही आली जनल्यावरती, ही जणून जाईल ती.
ही 4-5 दिवस येईल. हो.
हे बघा, लय लागली ती. ही पण बघा.
ही बघा,
हो, हे बघा क्वालिटी. बरोबर. मित्रांनो, बघू शकता तुम्ही केवढी मोठी दावण आहे.
ही बघा,
तुम्हाला टोटल दावणीवरती शेळ्या बांधल्या आहेत. एक एक प्रकार सगळ्या शेळ्या तुम्हाला ज्या आहेत कच्च्या पक्क्या सगळ्या टोटल शेळ्या तुम्हाला हो दाखवल्या जात आहे.
ही अजून महिना घेईल, पण लय मोठी शेळी आहे.
तुम्ही बघू. हो, तर तुम्हाला शेळींचं माप देखील सोडून दाखवणार आहे, जे माप वगैरे असणार ते.
पोली पाटणे. हे बघा 15 दिवस
हे पण हो, बरोबर.
ओली. हे बघा 15 दिवस च्या आजूबाजूला देणार आहेत पूर्ण शेळ्या माझ्या.
हो,
महिना 15 दिवस, ही 4-5 दिवस देईल.
बरोबर.
कमीत कमी एका टायमाला 2.5-3 लिटर दूध देईन.
हे का तिला फिरवा इकडं.
हो.
चला, तिला तिकून दाखवून दो. हे आपण बघा, या बघा मित्रांनो.
हे बघा, हे 8-10 दिवस, हे 8-10 दिवस.
हो हो, हे बघा मित्रांनो, या काय दुधाच्या का इथं?
म्हणजे गाडीतच जाईल ना रात्री.
या गाडीत जाणल्या का?
हो.
हे बघा, हे बघा मित्रांनो, क्वालिटी गाडीत जनली शेळी.
दोघं पण गाडीत जाणले.
हो, हे बघा, हिला पण घाण लागलेली. हे बघा.
हे बघा, नसीब बडाक नाही मारत आपण, जे ते दाखवतो कस्टमरला.
बरोबर.
ही पाट आहे, दुसऱ्या भितरची पाट आहे.
हे पण हो, ही गाभण आहे, ही गाभण आहे.
हो.
तर बघा मित्रांनो, केवढी दावण बांधून दाखवलेली. अजून इथं इकडे शेड इथं आहेत मध्ये शेड्या आता बसल्या सावलीमध्ये.
अजून शेळ्यामध्ये संदीप, या काटोडी शेळ्या त्या बाजूला.
हे बघा, टोटल एवढी मोठी धावण आहे. तुम्हाला धावण पण सोडून दाखवतो एक एक शेळी. भरपूर शेळ्या आहेत, जर घ्यायच्या असतील तर तुम्हाला ऑप्शन भरपूर आहे. म्हणजे कसं आहे, तुम्ही जर इथं चाळीसगावमध्ये आले तर तुम्हाला जी पटेल ती शेळी आहे मित्रांनो, तुम्ही खरेदी करू शकता. तिथं तुम्हाला सूट असते. आता हे जेव्हा शेळ्या खरेदी करायला जातात तिकडे गुजरातमध्ये, तर आता समजा जर कोणाचं 100 शेळी असतील, कोणाच्या 200 शेळ्या असतील, त्या शेळीमधून यांना 5-6 शेळ्या त्या लोक त्यांच्या हाताने देत असतात, किंवा मग यांना पटल्या तर त्या शेळ्या घेत असतात. इथं तसं नाही मित्रांनो, इथं तुम्हाला ज्या पटल्या त्या शेळ्या तुम्हाला खरेदी करायला भेटतील. तिथं कसं असतं, जेव्हा त्या गुजरातमध्ये जातात, ज्या त्या शेतकऱ्याला विकायच्या असतील त्याच शेळ्या तो सांगेल यांना की या शेळ्या तुम्हाला विकायच्या आहे, पण इथं तुम्हाला ज्या पटल्या त्या शेळ्या तुम्ही खरेदी करू शकतात. बघा, बघा मित्रांनो, आता दुधाच्या सोडून दाखवलं तुम्हाला. आता मित्रांनो, या प्रवासाच्या शेळ्या बघू शकता तुम्ही. बघा विजू कास बघू त्यांच्या उचकाळा. बघा शेळ्या मित्रांनो, इकडची साईड, इकडची साईड ही उचका ना, इकडची इकडची.
बस.
हे बघा, बघा मित्रांनो, कास बघा, क्वालिटी. आता हिची इकडची, हे बघा, क्या बात आहे मित्रांनो. या दुधाच्या मोटरी ओरिजिनल क्वालिटीच्या. हां, रात्री जनल्या ना मित्रांनो, चिकावरती होत्या.
या रात्री चाललेले आहेत. हो.
आता चिकावरती असल्या कारण दूध कमी असतं थोडंसं. ज्यावेळी दुधावर येतील, अजून जनल्यानंतर 8-10 दिवस होतील, तेव्हा शेळी दुधाला चांगलं उतरेल.
या दोघं पाडा दाखव.
तर बघा, आता ही पण क्वालिटी गाभण आहे इकडची, ती पण गाभण आहे. या ना, हे बघा क्वालिटी. माप बघा तुम्ही, कुठं चाललं ते माप तुम्ही बघू शकतात. अजून 2 दिवस जर थकवा त्यांचा झाला व्यवस्थित तर एक नंबर बघायला भेटेल. हो,
दुसऱ्या दाप्याच्या पाठीत,
दुसऱ्या दाबाच्या का?
दुसऱ्या दाप्याच्या पाठीत या.
हे बघा, बघा क्वालिटी बघा, बघा क्वालिटी बघा, शेळींची चमक बघा.
दोघं बांड्या तिला
हो, हे बघा क्वालिटी. इकडे आण संदीप त्यांना इकडं, त्या काड्या पण.
बांड्या. हा
हे बघा, सोडा विजू त्यांना. हे बघा क्वालिटी बघा मित्रांनो. हो, हे बघा क्वालिटी, हे पण बघा, एक नंबर. सोडा.
त्या एक लोकांच्या हातात होत्या लक्ष माहिती
हे बघा, बघा ही शेळी बघा, ही पण शेळी बघा, पोझिशन बघा शेळींची.
एक सोडली आहे.
हे बघा,
हो, कस्टमर घेऊन
बघा शेळींची क्वालिटी. हे बघा, बरोबर. हे पण बघा. हो, अशी फिरवा त्याला इकडं.
बघा.
हो,
पाडलं आपा दावा थोडं.
बघा क्वालिटी बघा.
बघा हा बघा.
हो, हे पण बघा मित्रांनो, शेळ्या भुक्या अजून पण शेळ्या सरलेल्या उन्हाच्या बसून ठेवल्या आहेत. तुम्ही बघू शकतात, इथं सावलीमध्ये शेळ्या खाली बसून ठेवल्या होत्या बघा.
सोडा सोडा, दोन दोन टाका टाका आकाश मुले. ते पाडलं बघा, ओरिजिनल वस्तू
हो, वस्तू बघा मित्रांनो,
सर्वच ओरिजिनल आहेत. हे बघा.
हे बघा, बघा आपण
गडी लावून पुढे अपाट जाऊन देतो या बकऱ्या पासून नाही तो बाबा मला सोडा. दोन दोन धरतो.
बघा क्वालिटी बघा. या बघा शेळ्या, हे पण बघा,
दोन्ही रे मोऱ्या.
हे बघा मित्रांनो क्वालिटी अजून. आता इथं हा सगळा टॉपचा माल अजून बघा, म्हणजे आपण झेडपासून तर ए पर्यंत येत होतो. आता बघा, बघा क्वालिटी बघा,
गॅप दुसऱ्याला लागले.
हे बघा क्वालिटी बघा. शेळ्या अजून बघू शकता तुम्ही, एकदम तोलावरती आहेत बघा, जबरदस्त क्वालिटी बघा. शेळीची चाल बघा, कशा जोडा चालतो एकदम एक नंबर.
बेटा तुम्ही व्हिडिओ मी करतो.
हे बघा अजून बघा शेळ्या, टोटल शेळ्या एक नंबर क्वालिटीच्या आहे मित्रांनो, <coughs> टॉप क्वालिटीचे आहे. तसंच गाबणी शेळ्या भेटत नाही, पण तुम्ही बघू शकता टोटल 85 शेळी माप आहे गाबणी. बघा का चालल्या शेळ्या, एकदम वाटत नाही चालू प्रवासात ना शेळ्या आलेल्या आहेत. आपण नेहमी गाडीसोबत येतो, पण गाडी रात्री 3-4 वाजता आल्या कारणाने आपण एवढं रात्री आलो नाही.
काढलेला आहे आपण.
हां, काढला का गाडी उतरवताना?
हो, काढलेला आहे व्हिडिओ.
बरं मित्रांनो, गाडी उतरवतानाचा पण व्हिडिओ म्हणे, तो पण दाखवतो तुम्हाला. हे बघा कलरमध्ये एक नंबर क्वालिटी मित्रांनो, एकदम घरासाठी शोसाठी पीस मित्रांनो. मित्रांनो आमच्या भागामध्ये असा कलरमध्ये खूप आवड आहे लोकांना. आहे बघा अशी हे चालते बघा शेळी, रुबाबन एकदम.
बघा, हे आपण सोडलं इकडे बघा, तुम्हाला बघायला भेटेल. आता हे आपण बघा कलरमध्ये,
हे कार्य पुढे जाऊ.
हे बघा एक नंबर कलरमध्ये. घ्या पुढं. हे बघा मित्रांनो कलरमध्ये शेळ्या.
थोडं थोडं थोडं.
हे बघा क्वालिटी सगळ्या दावण तुम्हाला सोडून दाखवतोय. एक नंबर क्वालिटी दावण आहे मित्रांनो, बघा तुम्ही. हे बघा परत कलरमध्ये लाल.
एक कटी रोड आहे.
हे बघा टोटल दावण मित्रांनो तुम्ही बघू शकता. बघा चालल्या शेळ्या क्वालिटीच्या. बघा शेळ्या बघा मित्रांनो, क्वालिटी लाल तेलंगी एक नंबर चमकवाल्या लाल तेलंग ते तांबड्यामध्ये मित्रांनो बघू शकता तुम्ही. कलरमध्ये पण एक नंबर शेळ्या आहेत.
बघा कलर मध्ये.
हो बघा वाटणार नाही चालू प्रवासात शेळ्या आल्या एक. आता हे कस्टमर आलेले दिसत आहे. कुठले काय म्हणत गाडी करून आले, कुठले?
संभाजीनगर.
संभाजीनगरचे आहे का? बरं तर मित्रांनो आले ते आता बघू सौदा घडवला तर तुम्हाला नक्की 100% दाखवतो.